Khedkar, Bharti Aghav. आम्ही एकत्रच जॉईन झालेलो होतो कमी कलेक्टर ऑफिसला पुण्याला.
कोळी सगळे बघा लगेच आमचं चालू.
आणि त्यां तिचं स्टेटस बघितलं मी आणि स्टेटसमध्ये त्यांच्या मिस्टरांचा फोटो बघितला बिफोर आफ्टरचा.
डायरेक्ट घरी चालली
तर मला बिलकुल विश्वास बसला नाही सर, खरं सांगते की हा असा एवढा बदल होऊ शकतो का, किंवा काहीतरी फोटो एडिटिंग केलं असेल किंवा काहीतरी केलं असेल असं वाटलं होतं. म्हणून मी शहानिशा करण्यासाठी त्यांच्या घरी गेले, स्वतः त्या व्यक्तीला समोर बघितलं की हा हे होऊ शकतं काहीतरी आणि हा बदल माझ्यातही होऊ शकेल.
दोनशे त्र्याण्णव लोक आहेत.
हा कुठंतरी मनामध्ये एक आशा निर्माण झाली की अं, जी व्यक्ती एकशे सात किलो वजनाची आहे ती त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या पर्यंत वजन कमी केलं, एवढं वजन कमी करणं आणि इतक्या छान पद्धतीने जे पुनर् म्हणजे इतका छान बदल त्यांच्यामध्ये झालेले, तर माझ्याही कुठेही होऊ शकेल का हे बघण्यासाठी आणि हे आजमावण्यासाठी मी त्यांच्या घरी गेले, त्यांना स्वतः बघितलं. तेव्हा कुठे थोडासा विश्वास, एक आशेची आशेचा किरण आपण जे म्हणतो ना की अरे मला इथं काहीतरी मिळू शकेल. कारण याच्या आधी मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली किंवा मला ज्यावेळेस संधिवात ते सांगितलं, संधिवात ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस मी पुण्यामध्ये एक क्लिनिक आहे पारस क्लिनिक म्हणून टिळक रोडला, तर तिथे जाऊन आले होते.
तिला सांगितलं पाय
तिथे मला बरेच काही सिटिंग्स वगैरे लागतील तुमचं वजन कमी करण्यासाठी, तुमचे जे संधिवात आहे तो कमी करण्यासाठी बराच खर्च त्यांनी सांगितलं होता जो माझ्या आवाक्याच्या बाहेर होता. आणि प्लस मला तेवढा वेळही देता येत नव्हता, नोकरी असल्यामुळे मला जबाबदारी आणि वेळ वेळेचं बंधन होतं, त्यामुळे मला ते करता येत येणं शक्य नव्हतं.
मुलगा साडेआठ पावणे
त्यामुळे तो विषय मी तिथनंच हे केला. आणि हा ही स्टेटस बघितल्यानंतर मी त्यांच्या घरी गेले सरांच्या, Mahesh Khedkar सर जे माझे कोच आहेत, हे दोघं जोडी माझी माझ्या मी नशीबवान आहे की ह्या दो दोन म्हणजे ह्या दोघांच्या मुळे माझ्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण कुठेतरी मला दिसला. आणि मी त्यांच्या घरी जाऊन विचारलं आणि त्यांना म्हटलं मला कमी करायचंय वजन, काय करायचं आणि कसं करायचं सांगा. मग त्यांनी सांगितलं, तो मार्ग मी अवलंबला आणि तो आजही मी फॉलो करतेय आणि छान असा बदल त्यांच्यामुळे माझा झालेला आहे.
खाली घेतली. सतरा
आणि सुरुवातीला सर मला वर्कआउट बिलकुल जमत नव्हता सर.
सात वर्ष होते.
एक थोडंसं छोटंसं सांगते, हा मला कधीही मी केलेला नाही. जास्तीत जास्त माझा व्यायाम म्हणजे फक्त चालणं असायचं. तर तो वर्कआउट सुरू करताना मला थोडाफार म्हणजे दहा मिनिटं पंधरा मिनिटं करायची आणि बसायची. तुमच्याकडे मला असं वाटतं माझा एखादा वर्कआउटचा थोडासा असेल किंवा मला काय माहित नाही, पण एक व्हिडिओ होता कुठेतरी, तो कोणाकडे तरी असेल, मला आता आठवत नाही. पण मी वर्कआउटला माझा पाय सुद्धा वर उचलायचा नाही किंवा हे व्हायचं नाही.
माझं मराठीमध्ये दोघांचं मराठीमध्ये सर.
तर मी विचारलं सर मला हे होईल का पुढे, मला त्यांनी सपोर्ट केला आणि खूप छान पद्धतीने गायडन्स करत गेले आणि तसं ते जे म्हटले ना ते मी फॉलो करत गेले सर.
एम ए एज्युकेशन आहे माझं. पण एम ए मराठी.
त्यामुळे हा रिझल्ट होत आलाय सर.
Yes ma'am. वजन कमी करण्यासाठी पहिल्यांदा जबरदस्त इच्छाशक्ती हवी असते.
Yes yes.
दुसरी गोष्ट जबरदस्त कन्सिस्टन्सी हवी असते. आणि मॅडम या ठिकाणी एक मला सांगा की तुमचं हे असताना दिवसाचं शेड्यूल काय होतं?
Yes. शेड्यूल सर, मला सरांनी जो डाएट प्लॅन दिला होता तो मी प्रॉपर फॉलो केला.
आहे शिल्लक.
मी एक गमतीची गोष्ट सांगेल एकदा.
कोणी जात नाही कुठे.
नुकताच मी सुरुवात केलं होतं माझं डाएट आणि छान पद्धतीने चालू होतं, पण जरा काही कामानिमित्त किंवा काहीतरी सण होता त्यावेळेस मी माझ्या गावी गेले आणि गावी गेल्यानंतर मी
हा प्रॉब्लेम.
पण आपलं
चहा घेतला आणि सहज बोलताना मी सरांना सांगितलं, सर चहा झाला माझ्याकडनं. मला त्याच्यावर माझ्या कोचने, माझ्या सरांनी मला अर्धा तास लेक्चर दिलं होतं सर, आणि मला ती जाणीव करून दिली, तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहात, त्याच्यामध्ये तुमची रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही तुमचे शंभर टक्के दिले तर तुम्हाला तो रिझल्ट येणार आहे. आणि तुम्ही चहा घेतलाय, तुम्ही जेवढे एफर्ट्स केले त्यात तुम्ही परत मागं आलात हे लक्षात घ्या. जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल किंवा तुम्हाला हेल्दी लाईफ जर जगायची असेल तर तुम्ही तुम्ही जे कोच सांगतात ना ते प्रॉपर फॉलो केलं पाहिजे. तेव्हापासून मी कानाला खडा लावला आणि म्हटलं, सर तुम्ही जे सांगणार मी ते पूर्णपणे पाळणार आहे आणि त्या पद्धतीनेच मी डाएट माझं ठेवलंय. कुठल्याही प्रकारचं मी चूक केली नाही, त्यामुळे मला हा छान रिझल्ट आला. कारण असे कोच आपल्याला असले पाहिजे, कारण आपल्यामध्ये बदल जर करायचा असेल ना, आपले आपला माइंडसेट तर पाहिजेच, परंतु.